दोन दुचाकीची समोरासमोर धडक एक जण ठार महामार्गावर सिल्लोड तालुक्यातील शिवणा शिवारात दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला सय्यद नासिर फतू वैवर्षा पस्तीस राहणार शिवणा तालुका सिल्लोड असं अपघातातील मृताचं नाव आहे मिळालेल्या माहितीनुसार सिल्लोड तालुक्यातील शुमणा येथील रहिवासी सय्यद नासेर सय्यद फत्तू हे गुरुवारी सकाळी दुचाकी क्रमांक एम एच वीस सी एकवीस अठ्ठेचाळीस वरून अजिंठा बुलढाणा वरील पेट्रोल पंपावरून सैलानीकडे जात होते दुसरी दुचाकी क्रमांक एम एच वीस एक्स सदुसष्ट पंचावन्न या दुचाकीवरून जळके बाजारकडून शिवणाकडे जात होते या दरम्यान सिल्लोड तालुक्यातील शिवणा शिवारात असलेल्या सद्गुरू पेट्रोल पंपाजवळ आले असता ओव्हरटेक करण्याच्या नादात दोन्ही दुचाकींची समोरासमोर धडक बसली तर या अपघातात सय्यद नासेर फतू यांचा मृत्यू झाला तर दुसऱ्या दुचाकीवरील गोपाल दीपक चिते वय वर्ष अठरा राहणार जळके बाजार तालुका सिल्लोड अशी गंभीर जखमी झाले घटनेची माहिती अजिंठा पोलिसांनी मिळताच घटनास्थळी धाव घेत जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवले याबाबत अजिंठा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे न्यूज एटीन सह्याद्री सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख